नमस्कार मैत्रिणींनो, मी Varsha, varsha fashion या youtibe चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत या अशा ब्लाऊज पीसचा रियूज. तुम्ही कोणताही कापड घेऊ शकता, तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो, आणि अगदी सिंगल कापडापासून खूप सुंदर अशी एक युनिक आयडिया बघणार आहोत. तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन आणि usefull video बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. तर बघा, अशा पद्धतीने मी इथे गोणी कट करून घेतलेली, त्याचबरोबर अस्तरसाठी एक कपडा टाकून घेतलेला आहे. आता गोणीची लांबी सांगते किती घेतलेली आहे ते. तर बघा, चौतीस इंच याची लांबी घेतलेली आहे आणि रुंदी आहे सोळा इंच. तर सोळा बाय चौतीस इंचाचा हा एक रेक्टँगल पीस आहे. आणि त्यानंतर बघा, मेन फॅब्रिक आपल्याला यावरती अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आणि यावरती तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करून घ्यायचं आहे. तर चला क्विल्ट करते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो, मी या कापडावरती तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेली आहे. बघा, सर्वात खाली अस्तर, मध्यभागी गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक तिरप्या तिरप्या टिपा मारून घेतलेला आहे. गोणीपेक्षा एक्स्ट्राचा फॅब्रिक मी कट केलेला आहे. आता क्विल्टिंग करून याचा फायनल माप पुन्हा एकदा तुम्हाला मोजून दाखवते. तर बघा, सोळा इंच याची रुंदी आहे आणि लांबी सांगते. तर बघा, साडेतेहतीस इंच याची लांबी आहे, कारण की अर्धा इंच आपली ती क्विल्टिंगमध्ये गेलेली आहे. आता यानंतर आपल्याला इकडनं सोळा इंचाची झीप घ्यायची आहे. तर बघा, मी इथे थोडीशी वाढव घेतलेली आहे, कारण की याच्यामध्ये अजून आपलं रनर वावायचं बाकी आहे त्याच्यामुळे. आणि जी राईट साईड आहे झीपची ती अशा पद्धतीने ठेवून घ्यायची, रॉंग साईड वरतून आहे. आणि बघा, या पद्धतीने आपल्याला कडेकडेने रुंदीच्या साईडने ही झीप आहे ती स्टिच करून घ्यायची आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने मैत्रिणींनो, मी तुम्हाला टाकाऊपासून टिकाऊ usefull video दाखवतच असते. तसेच मी या अगोदर पण खूप सारे usefull video दाखवले आहेत. जर तुम्ही नवीन असाल तर तुमच्यासाठी सांगते. खूप सारे ओल्ड क्लॉथचा यूज करून मी फ्रीज कवर दाखवलेला आहे, साडी कवर आहे, ब्लाऊज कवर आहे, कूलर कवर, मिक्सर कवर, त्याचबरोबर बॅगीचे पण खूप सारे व्हिडिओ आहेत, ट्रॅव्हल बॅग आहेत, खूप सारे पर्स आहे, पाउचेस आहेत. तुम्ही नक्की बघा, एकदा सर्च करा यूट्यूबला varsha fashion, तुम्ही व्हिडिओ बघा. तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडली तरच चॅनलला सबस्क्राईब करा. तर दुसऱ्या साईडने पण आपण ही झीप आहे ती स्टिच करून घेतलेली आहे. आता ही ओपन करून घ्यायची आणि या साईडने पण आपल्याला अशी ही दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर बघा, इकडच्या साईडने पण मी दाबटीप देऊन घेत आहे. आणि बघा, इथे लाईट पण नव्हती तर मी फुटणे म्हणजे पायावरतीच पॅन्डलवरतीच मशीनच्या स्टिच करत आहे. आणि माझी हाफ शटलच मशीन आहे. तुम्ही मला वेळोवेळी विचारत असता का शिलाई मशीन कोणती आहे तुमची, तर त्यासाठी सांगते. आता झीपवरती दाबटीप देऊन झाल्याच्या नंतर आपल्याला याच्यामध्ये रनर पण ओवून घ्यायचा आहे. आणि मी इथे पाच नंबरचीच झीप घेतलेली आहे, तर रनर पण पाच नंबरचंच घेतलेलं आहे. एका साईडने ओवून घेतल्याच्या नंतर दुसऱ्या साईडने पण आपल्याला ही झीप थोडीशी कट करून घ्यायची, खालीवर भाग करायचा आणि रनर ओवून घ्यायचं. एक्स्ट्राची झीप कट करूया आणि आता हा जो पार्ट आहे तो आपण रॉंग साईडला टर्न करून घेऊया या पद्धतीने.
त्यानंतर बघा झीप जी आहे ती आपल्याला व्यवस्थित पकडायची नाही, ते सेंटरला एक मार्क करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि त्यानंतर जिथे मार्किंग केली तिथे बरोबर आपल्याला ही झीप आहे ती अशा पद्धतीने ठेवायची आहे दोन्ही कडेकडेने आणि इथे स्टिच करून घ्यायचं आहे. पण त्या अगोदर आपण तर दोन्ही कडेने स्टिच करण्याच्या अगोदर मी इथे एक हँडलसाठी पुन्हा हाच ब्लाऊज पीसचा कपडा घेतलेला आहे. तुम्ही इथे रेडीमेड हँडल पण वापरू शकता. तर याची लांबी घेतलेली आहे साडे चौदा इंच आणि रुंदी घेतलेली आहे तीन इंच आणि याचा आपल्याला अशा पद्धतीने हँडल आहे ते स्टिच करून घ्यायचे आहे. तर बघा अशा पद्धतीने मी जे हँडल आहे ते स्टिच करून घेत आहे. एका साईडने स्टिच केलं की आपल्याला दुसऱ्या साईडने पण यावरती टीप मारून घ्यायची आहे, म्हणजे जेणेकरून आपले हे मजबूत राहील. तुम्ही याच्यामध्ये गोणीचा पण वापर करू शकता, एक इंचाची रुंदीची गोणी घेऊन, पण मी इथे फक्त कापडापासूनच हँडल तयार केलेला आहे. ठीक आहे, आता यानंतर जिथे सेंटर आहे तर सेंटरपासून आपल्याला दीड इंच इकडे आणि दीड इंच तिकडे अशी ही मार्किंग करून घ्यायची आहे. आणि जशी मार्किंग केली तसंच आपल्याला बेल्ट बघा आतल्या साईडने ठेवून घ्यायचा आहे आणि यावरतीच स्टिच करून घ्यायचं आहे. अगदी सोप्या पद्धतीने दाखवत आहे मी तुम्हाला हँडल कसे लावायचे ते. ठीक आहे, तर बघा हँडल पण आपल्या आतल्या साईडने स्टिच करून झालेले आहे. आता या दोन्ही कडेचा जो पार्ट आहे तो आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे. आणि इथे मी टाचणी लावून घेते, कारण की हा झिपचा जो ओपन आहे ना पार्ट तो आपल्याला जोडताना स्टिच करताना कम्फर्टेबल वाटावं त्यासाठी. आणि इथे बघा झिपवरती मी मागे पुढे मशीन करत खूप साऱ्या दाट टिपा देऊन घेतलेल्या आहे. थोडाफार एक्स्ट्राचा कपडा होता तो मी कट केला. दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने बघा झिपपाशी आल्याच्या नंतर आपण इथे दाट टिपा देऊन घ्यायच्या आणि त्यानंतर अशी कंप्लीट करून घ्यायची टीप कट करून घ्यायचं आहे. तर मी इथे दीड बाय दीड इंचाचा जो कॉर्नर आहे तो कट करून घेते. आणि बघा कडेपासून जी शिलाई आहे ना तर शिलाईच्या पुढे आपल्याला दीड इंचावरती मार्क करून घ्यायचा आहे आणि इकडनं पण दीड इंचावरती, म्हणजे चारही कॉर्नरला आपल्याला इथे दीड बाय दीड इंचाचा जो चौकोन आहे तो ड्रॉ करून घ्यायचा आहे. इथे पहिला खडू उघडलेला दिसत नव्हता त्यामुळे मी इथे दुसऱ्या खडूने तुम्हाला मार्क करून दाखवत आहे. बघा चारही कॉर्नर आपण दीड बाय दीड इंचाचे इथे ड्रॉ करून घेत आहोत व्यवस्थित. ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि जशी मार्किंग केली तशीच आपल्याला याची कटिंग पण करून घ्यायची आहे. तसेच मैत्रिणींनो तुम्ही व्हिडिओ कोणत्या गावातून शहरातून बघता तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा अशा पद्धतीने आपण स्टिच करूया. तर व्यवस्थित असं पकडून घ्यायचे कॉर्नर. आणि इथे बघा मी मशीन मागे पुढे करत पण लॉकची टिप देते आणि पुन्हा यावरती डबल टिप देणार आहे, म्हणजे जेणेकरून आपले जास्त दिवस टिकावं मजबूत राहावं त्यासाठी. तर बघा हे जे एक पार्ट आहे तो मी स्टिच करून घेतला. आता राहिलेले तीनही कॉर्नर आहेत ते मी सेम याच पद्धतीने स्टिच करून घेत आहे. आपण चारही कॉर्नर आहेत ते स्टिच करून घेतलेले आहेत. ठीक आहे, या पद्धतीने चारही साईडने. तर चारही कॉर्नर स्टिच करून झाल्याच्या नंतर आता आपल्याला ही झीप ओपन करून घ्यायची आणि हा भाग राईट साईडला टर्न करून घ्यायचा आहे.
घेतलेले आहे. आणि बघा अशा पद्धतीने आपलं खूप सुंदर असं एक स्टोरेज बॅग बनवून रेडी झालेलं आहे. आता तुम्ही याच्यामध्ये कपडे ठेवू शकता, साड्या ठेवू शकता, परकर ठेवू शकता, ब्लाऊज ठेवू शकता, अशा पद्धतीने आहे. बॅक साईडने पण बघा अशा पद्धतीने हँडल पण दिलेले आहे, जे की आपण कॅरी करायला अगदी कम्फर्टेबल आहे. तुम्ही कपाटामध्ये पण याच्यामध्ये कपडे ठेवू शकता. तर चला मी तुम्हाला याच्यामध्ये काही कपडे पण ठेवून दाखवते. तर चला मैत्रिणींनो, मी तुम्हाला याच्यामध्ये काही कपडे पण ठेवून दाखवते, म्हणजे तुम्हाला पण आयडिया येईल की किती सारे कपडे आपले यामध्ये बसू शकतात. तर बघा मी याच्यामध्ये काही ड्रेस ठेवलेले आहेत, काही परकर ठेवलेले आहेत. तुम्ही याच्यामध्ये हेवी साडी ठेवू शकता, लेहंगा ठेवू शकता, ब्रायडल लेहंगा वगैरे पण ठेवू शकता. त्याचबरोबर तुम्हाला जे कोणते कपडे ठेवायचे असेल त्यासाठी तुम्ही या स्टोरेज बॅगचा वापर करू शकता आणि कपाटामध्ये पण ठेवू शकता, अशा पद्धतीने आहे. तर भरपूर सारे कपडे यामध्ये बसतात. तर बघा जेवढे बसतील तेवढे कपडे मी तुम्हाला इथे ठेवून दाखवले. ठेवू शकता. बघा खूप सारे कपडे आपले यामध्ये बसलेले आहेत आणि हँडल पण दिलेले आहे, जे की आपल्याला कॅरी करायला पण अगदी कम्फर्टेबल आहे. त्याचबरोबर तुम्ही बॅक साईडने पण बघू शकता, अशा पद्धतीने आहे आणि साईडच्या बाजूने अशा पद्धतीने ते दिसत आहे. आता याचं शिवून तयार माप किती राहिलेलं आहे फायनल, तर बघा तेरा इंच याची रुंदी आहे आणि लांबी आहे बारा इंच, म्हणजे तेरा बाय बारा इंचाचा हा एक आपला खूप सुंदर असा storage bag as a basket बनून रेडी झाले आहे. तुम्ही प्रवासामध्ये पण कॅरी करू शकता आणि दिसायला पण बघा किती सुंदर आहे आणि शिवायला पण अगदी सोपं आहे, जास्त वेळ काय अजिबात लागत नाही. आणि खूप सारे कपडे आपल्या याच्यामध्ये स्टोअर करून तुम्ही ठेवू शकता. तुम्ही साडी पण ठेवू शकता. मी तुम्हाला याच्यामध्ये काही कपडे ठेवून दाखवले म्हणजे जेणेकरून तुम्हाला पण आयडिया येईल की किती सारे तुमचे कपडे यामध्ये बसणार आहेत ते. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला आपली आजची ही आयडिया ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडली असेल तर प्लीज जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या varsha fashion या चॅनलला असेच नवीन नवीन आणि युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thanks for watching. Shri Swami Samarth, Jai Jijau, Jai Shivray.